तू निश्चिंत राहा. माझ्या मनात सुहास आधीही नव्हता आणि आताही नाही. सुरुवातीपासून मी त्याला माझा व मित्र मानत होते. जशी तू आहे तसाच तो. पण आता तो मनालीला गेल्यापासून माझा भाऊ झाला आहे. त्याची आई माझ्यावर आईसारखे प्रेम करते. ती मला त्यांची मुलगी समजते. त्यामुळे आता तो माझा भाऊ झाला आहे आणि या नात्याने तू माझी वहिनी आहेस. सलोनी तिला चिडवत बोलली. मीनाने तिला उशी मारली, त्या बदल्यात तिनेही तिला उशी मारली आणि तिला वहिनी म्हणत चिडवत होती. संग्रामचे घर. संग्राम दिवसभर कंपनीचे काम पाहत राहिला. घरातील जेवण त्याने खाण्याचं टाळलं. कॉलेज सुटायच्या वेळी तो कॉलेजच्या गेटवर जायचा. सलोनी रोज सुहास आणि मीनाबरोबर यायची. तेव्हा ती जाणून बुजून त्या दोघांच्या थोडं पुढं यायची, कारण त्यांना बोलता यावं. त्या दिवशी ती पुढे चालत होती. गाड्यांच्या गर्दीत तिला एका गाडीत संग्राम दिसला. तिचे मन विचलित झाले. ती त्या गाडीकडे धावली, मात्र संग्राम आधीच गाडीतून उतरून जवळच लपला होता. सुहास आणि मीनाही तिच्या मागे धावत आले. सुहासने विचारले, काय झाले? मला आता इथे संग्रामला पाहिल्यासारखं वाटलं. तुझं डोकं फिरलंय का? संग्राम तर इथे नाहीच. चल, असा वेडेपणा नको करूस, असे म्हणत तो तिला सोबत घेऊन गेला. तो गाडीत गेल्यावर ते लोक गाडीत बसल्यावर एका गाडीच्या मागून संग्राम बाहेर आला आणि गाडीत बसला. दुसऱ्या दिवशी संग्रामला मनालीला परत जायचं होतं, म्हणून त्याने सुहासला फोन केला. हॅलो सुहास, मी मनालीला परत जात आहे. आईला काही सांगायचे आहे? हो, मी तिच्यासाठी एक बॅग विकत घेतली होती, ती द्यायची होती. तुम्ही मला भेटायला याल का? मी कुठे येऊ? आमच्या कॉलेज कॉलेजलाच या. मी लोकेशन पाठवतो तुम्हाला. माझ्या मीनालाही भेटायचं आहे. ठीक आहे, मी येईन. पण त्या दिवशी मी तुझ्या मीनाला भेटलो होतो, पण एकमेकांशी बोलू शकलो नाही. या बहाण्याने बोलू शकू. तुझं लोकेशन आलं आहे, मी येतोय लगेच, असं म्हणत त्याने फोन बंद केला आणि कॉलेज गाठलं. त्याने सुहासला फोन केला. सुहास मीना आणि सलोनीला घेऊन तिथे आला. सुहासने त्याला मिठी मारली. सलोनी आणि मीनाने त्याला नमस्ते केले. शरदने सलोनीकडे वरपासून खालपर्यंत पाहिलं आणि मग म्हणाला, तू नीट खात पीत नाहीयेस की अभ्यासाचा ताण आहे की आणखी काही आहे? नाही, काही नाही. मी तर एकदम बरी आहे. बऱ्याच दिवसांनी पाहिल्यामुळे तुम्हाला तसं वाटलं असेल. मी अभ्यासाचा ताण कमीच घेते, सलोनी हसत म्हणाली. माहीत नाही का, पण तिला असं वाटलं जणू हे सगळं संग्राम बोलतोय. तोही तिची अशीच काळजी घेत होता. पण दुसऱ्या क्षणी तिने हा विचार मनातून काढून टाकला. सुहासला त्याचं कॉलेज दाखवायचं होतं, पण संग्राम म्हणाला, कॉलेज बघून मला काय करायचं आहे? मला कुठे इथे परत यायचं आहे. चल कुठेतरी बसून बोलू. चल ठीक आहे, जाऊ, असे म्हणत सुहास त्याला लायब्ररीच्या लॉनमध्ये घेऊन गेला. त्या बाजूला खूप शांतता होती. ते बसून बोलत राहिले. मग तो म्हणाला, ठीक आहे, मला ती बॅग दे, माझ्या फ्लाईटची वेळ झाली आहे. असं म्हणत त्याने कोटच्या खिशातून तीन भेटवस्तू काढल्या आणि त्या तिघांना दिल्या आणि म्हणाला, परीक्षेसाठी शुभेच्छा, चांगले पेपर लिहा. सुहासने त्याला बॅग असलेला लिफाफा दिला. ते त्याला गाडीत सोडायला आले. मग त्याला जाताना पाहत होते. संग्राम त्याच संध्याकाळी फ्लाईटमध्ये बसला, तर सकाळच्या फ्लाईटने तो मित्रांसोबत गोव्याला जात असल्याचे त्याने वडिलांना सांगितले होते. त्याच्या वडिलांनी विश्वासही ठेवला होता. तो मनालीला आला. त्याने आंटीला भेटून सुहासने दिलेली बॅग दिली. मग दोन दिवसांनी तो शीडला म्हणाला, हर्ष मिशन सुरू करा. शीड तर कधीपासून तयार होता. मग त्याने आपल्या माणसांना फोन केला. त्याने फोन करताच त्यांनी आपली कामं सुरू केली आणि ते आधीच हर्षवर लक्ष ठेवून होते. त्यांनी कोणत्याही बळाचा वापर न करता नशेत असलेल्या हर्षला उचलून एका खोलीत बंद केले. शीड वेश बदलून हर्षला भेटायला गेला. हर्ष आता पूर्ण शुद्धीवर आला होता. हर्षचे हातपाय बांधलेले होते. हर्षला खुर्चीला खुर्चीला बांधले होते. त्याच्या तोंडाला टेप लावण्यात आला होता. तो आजूबाजूला बघत होता. त्याला समजू शकले नाही की हे लोक कोण आहेत आणि त्यांना त्याच्याकडून काय हवे आहे. ती शीडच्या सांगण्यावरून एका व्यक्तीने संग्रामच्या वडिलांना फोन केला. नमस्कार साहेब, फोटो नीट पहा आणि मला सांगा की हा तुमचाच मुलगा आहे ना? आम्ही त्याचे अपहरण केले आहे. तुम्हाला त्याला वाचवायचे असेल तर माझ्या कॉलची प्रतीक्षा करा. त्याला सांगितल्यावर सीडने संग्रामला फोन केला. हॅलो संग्राम, काम झाले आहे. मी त्यांना कळवले आहे. त्यांना पुन्हा फोन करायचा आहे का? काय बोलायचे आहे मला सांग. पप्पांना रेखासोबत यायला सांग. दोघांच्याही इच्छेनुसार सगळी कामं झाली आहेत, त्यामुळे आता दोघांचं असणं गरजेचं आहे. जमेल तेवढी माहिती काढ. यानंतर अशी संधी मिळणार नाही. गरज पडली तर माझं नावही घे. संग्राम रागाने बोलला. ठीक आहे, तुझ्या नावाची गरज पडणार नाही. मी तुझा सर्व इतिहास त्यांच्याकडून काढून घेईन. खूप त्रास दिला आहे त्यांनी माझ्या मित्राला, पण आता नाही. एवढं बोलून त्याने फोन बंद केला. त्याने हर्षला खूप घाबरवले. तो ओरडत राहिला आणि तो रेकॉर्ड करत राहिला. नंतर त्याने रेकॉर्डिंग ऐकले आणि असे वाटत होते हर्षला खूप टॉर्चर होत आहे. तर सत्य हे होते की त्याला अंधाराची भीती वाटत होती आणि त्यांनी त्याचे हातपाय बांधून एका रिकाम्या अंधाऱ्या खोलीत ठेवले होते. त्याचा जीव मुठीत आला होता. त्यांनी ते रेकॉर्डिंग संग्रामच्या वडिलांच्या फोनवर पाठवले. ते एक तास त्यांचे हातपाय थंड पडले. तेवढ्यात एक मेसेज आला. त्याने लगेच तो ओपन केला. तुम्ही विचारणार नाही की आम्ही कोण आहोत? त्याचे वडील विचार करत असतानाच त्यांचा फोन वाजू लागला आणि त्यांनी लगेच तो उचलला. तू कोण आहेस? माझ्या मुलाने तुझे काय बिघडवले आहे? मी त्या म्हाताऱ्या नोकराचा मुलगा आहे, ज्याला तुम्ही तुमच्या मुलाच्या खोलीला आग लावण्याच्या आरोपात तुरुंगात सडायला पाठवलेस आणि तुम्ही स्वतः बाहेर मस्ती करत आहात. शीडने त्याचा आवाज आणि सूर पूर्णपणे बदलला होता. पण यासाठी आम्ही तुझ्या वडिलांना पैसे दिले होते. पप्पा म्हणाले ठीक आहे, अशी गोष्ट आहे. आता तुम्ही पैसे ठेवा.
अशी गोष्ट आहे तर आता तुम्ही पैसे ठेवा आणि मी तुमच्या मुलाला स्वर्ग दाखवतो. जसे मी माझे बालपण माझ्या वडिलांच्या प्रेमाशिवाय घालवले तसेच आता तुम्ही तुमचे म्हातारपण तुमच्या मुलाशिवाय घालवा, असे म्हणत त्याने फोन बंद करणार असल्याचं दाखवलं. थांबा थांबा, फोन बंद करू नका. मला सांग तुला काय हवंय? तू जे पैसे मागशील ते मी द्यायला तयार आहे. तू माझ्या मुलाला काही करू नकोस, त्याच्या पप्पांनी रिक्वेस्ट केली होती. हम्म, आता तू काहीतरी शहाणपणाने बोलला आहेस तर बरं, मग नीट कान उघडून ऐक. त्यावेळी काय झालं ते मला माझ्या पप्पांनी सगळं सांगितलं होतं. तू तुझ्या पहिल्या बायकोला कसं पळून लावलं आणि तुझ्या मुलाच्या खोलीला कशी आग लावलीस, त्यांच्याकडे सगळे पुरावे आहेत. आता मुद्दा येतो मला काय हवंय. तू तुझ्या रेखा राणीला घेऊन माझ्याकडे ये आणि जितकी किंमत तू तुझ्या मुलाची देऊ शकतो ती घेऊन ये, मग बोलू. पण कुठे घेऊन यायचं आहे? आधी तू सगळे जमव, मी तासाभरानं फोन करतो. नाही नाही, ती एका तासात उत्तराखंडहून इथे येऊ शकत नाही, किमान पाच तास लागतात. तू मला एवढा वेळ दे, त्याचे पप्पा म्हणाले. ठीक आहे, दिला. यात माझे काही नुकसान नाही. तू जितक्या लवकर करशील तितके तुझ्या मुलासाठी चांगले आहे, असे म्हणत सीडने फोन बंद केला. तो गाणे गाण्यापासून स्वतःला थांबवू शकला नाही. त्या क्षणी त्याने संग्रामला फोन केला. हॅलो यार, सर्व काही सेट झाले आहे. फक्त एक समस्या आहे. तू म्हणतोय की तिला यायला किमान पाच तास लागतील. लागू दे, आपल्याला घाई नाही. जिथे एवढी वर्ष घालवलीत अजून काही तास ठीक आहेत. सीड बोलण्याच्या नादात विसरला की तो अजूनही हर्षच्या खोलीत आहे. तो संग्रामशी निवांत बोलत होता. तो म्हणाला, ते तर आहेच. बाय the way संग्राम, मी एका गोष्टीचा विचार केला आहे. मी व्हिलनचं काम खूप चांगलं करतो. तुला माहीत आहे, ते माझ्या आवाजाने इतके घाबरले की गयावया करायला लागले की त्यांना अजून थोडा वेळ द्या आणि त्यांच्या मुलाला काही करू नका. ठीक आहे, आता तू हेच काम कर, लोकांना घाबरवायचं. हसत हसत संग्रामने फोन बंद केला. सीड अजून हसतच होता की हर्ष म्हणाला, तू हे काम संग्राम भैयाच्या सांगण्यावरून करत आहेस. माझा भैया कसा आहे? मला त्याला भेटायचं आहे, माझी भेट करून दे. आधी सीड घाबरला, पण नंतर त्याला आठवले की संग्रामने त्याला त्याचे नाव घ्यायला सांगितले होते, म्हणून तो म्हणाला, का आता त्याला आणखी काही त्रास द्यायचा आहे का? नाही, मी माझ्या भावाला का दुःख देऊ? भाईमुळेच मी यांना त्रास देत आहे. मी कोणतीही नशा केलेली नाही, मी सगळी ॲक्टिंग करत आहे. तर मग नशेत बारमध्ये मुलींसोबत नाचणे आणि गाणे हे देखील नाटक होते का? सीडने विचारलं. हो, सगळं नाटक होतं वडिलांना त्रास देण्यासाठी. ते जितके रागवतात मी तितका त्रास जास्त देतो. मला त्यांच्या कामाबद्दल काही माही मला त्यांच्या कामाबद्दल काही काही माहिती आहे. मी आत्या आणि पप्पांचं बोलणं ऐकलं होतं की त्यांनी वहिनीच्या बाळाला जन्माआधीच मारलं कसं. तेव्हापासून मी त्यांचा तिरस्कार करू लागलो. मी त्यावेळी ठरवलं होतं की मी त्यांच्या कृतीवर लक्ष ठेवून भाई आणि वहिनीला मदत करेन. पण त्याआधीच इतकं सगळं झालं की वहिनी घर सोडून गेली. पृथ्वीभाईने कंपनी खाली केली, पण त्याच्या कर्माने त्याचा जीव घेतला. मग संग्रामभाई कुठेतरी निघून गेला. त्या दिवशी मी भाईचा खूप शोध घेतला, पण तो मिळाला नाही. मग पप्पा आले आणि मला कंपनीत बसवले, कारण त्यांना ती कंपनी भाईकडून हडप करायची होती.
पण मला हे नको होते म्हणून मी हे नशेचं नाटक केलं. सीडने टाळी वाजवली आणि म्हणाला, मग याच कारणासाठी तू तुझे अपहरण होऊ दिले? तुला आधीच माहीत होते की संग्राम तुझे अपहरण करणार आहे? नाही, मला हे माहीत नव्हते. पण हो, मी नशेत नव्हतो तरी मी स्वतःचे अपहरण होऊन दिले, कारण मला माझ्या वडिलांना त्रास द्यायचा होता. मला त्यांना वेदना होताना पाहायच्या होत्या. त्यांनी जसे माझ्या मोठ्या आईला आणि संग्रामभाईला वेदना दिल्या तशाच वेदना मला त्यांना द्यायच्या होत्या. हर्ष रागाने बोलत होता. मी कसं विश्वास ठेवू? तू खरं बोलत आहेस? सीडने विचारलं. कसा विश्वास ठेवणार? हर्षने विचारलं. पण सीड तिथून बाहेर आला होता. हर्षच्या डोळ्यावर पट्टी बांधली होती, त्यामुळे त्याला दिसत नव्हते. तो त्याला आवाज देत होता, ओरडत होता, प्लीज मला माझ्या भाईला भेटू दे, संग्राम भाईला बोलाव. मी मी खरं सांगतोय, बोलाव. सीड दरवाजा बंद करून बाहेर आला आणि त्याचवेळी संग्रामला फोन केला. संग्राम आत्ताच त्याच्याशी बोलून बाथरूमला गेला होता, वॉशरूमला गेला होता. फोनचा आवाज ऐकून त्याला वाटले की सलोनीचा फोन असेल असा विचार करत त्याने पटकन कमरेला टॉवेल गुंडाळला आणि बाहेरून फोन उचलला. त्याने नंबरही पाहिला नाही. हॅलो सलोनी, कशी आहे? पेपर कसा होता? सलोनीशिवाय दुसरा कोणाचा विचार करतोस का तू? तू आत्ताच बोललो आपण, आता काय झालंय? यार प्रकरण अतिशय गंभीर आहे संग्राम. हर्षने फासाच फिरवला. तो बोलतोय तो त्याच्या आई वडिलांऐवजी तुझ्यावर आणि तुझ्या आईवर प्रेम करतोय आणि तुला दिलेल्या त्रासाचा बदला घेण्यासाठी ड्रग्ज घेण्याचं नाटक करत आहे. त्याला तुला भेटायचं आहे. मला कळत नाही की त्याच्यावर विश्वास ठेवावा की नाही. सीड म्हणाला. असे असू शकते, कारण हर्ष माझं सगळं ऐकत होता आणि खूप चांगला होता. पण मी तिथून गेल्यापासून तो असे करत असल्याचं ऐकायला मिळत आहे. कदाचित तो जे बोलतोय ते खरं असेल. संग्राम काहीतरी आठवत म्हणाला, होय, तो म्हणत होता आत्याने तुझ्या बाळाला मारल्यापासून तो त्या लोकांचा तिरस्कार करू लागला आहे आणि तुम्ही दोघे निघून गेल्यानंतर ड्रग्ज घेण्यास सुरुवात केली असे तो सांगत होता. आता हे सर्व खरे असो वा नसो, आपण त्याला आपला प्लॅन सांगू शकत नाही. सीड म्हणाला, तू माझे त्याच्याशी त्याच्याशी बोलणे करून दे, मी स्वतः विचारतो. सीड लगेच फोन घेऊन हर्षकडे गेला. हर्ष, हे घे, संग्रामशी बोल. त्याने स्पीकर चालू करून फोन हर्षच्या समोर ठेवला. संग्राम म्हणाला, हर्ष, सीडने मला सगळं सांगितलं. तू खरं बोलतोस का? भाई भाई तू ठीक आहेस का? मी कधीच सांगतोय मला तुला भेटायचं आहे. मी कुठल्याही पप्पाला ओळखत नाही, मी फक्त तुला ओळखतो. जेव्हापासून मला कळायला लागले तेव्हापासून तू माझ्याबरोबर आहे. कोणी मम्मी पप्पा नव्हते. तू मला खेळायला शिकवलं, तूच मला अभ्यासाला शिकवलं. जेव्हा तू आगीमध्ये भाजला तेव्हा मी फेल झालो होतो, कारण मी पाहिले होते मम्मी पप्पांनी कशी साजिश केली होती. मी तेव्हापासून त्यांच्यापासून लांब राहावं लागलो. त्याचा आवाज ऐकून हर्ष हर्ष रडू लागला होता. तुला माहीत आहे का, ही आग कुणी लावली होती? नाही, मला माहीत नाही, पण मी मम्मी पप्पांचे बोलणे ऐकले होते. ते बोलत होते काम असे झाले पाहिजे, कोणाला काही कळलं नाही पाहिजे आणि संग्रामही मेला पाहिजे. त्यावेळी मी छोटा होतो, त्यामुळे मला जास्त काही कळलं नाही. अच्छा, तर मग तू आता मला हेल्प करशील का? आम्ही तुझ्या मम्मी पप्पाला इकडे बोलावले आहे. हे सगळं कुणी केलं ती माहिती तू त्यांच्याकडून काढू शकशील का? संग्रामने प्रेमाने विचारले. हो भाई, बस तू माझा हात सोडू नकोस. मला तुझ्यासोबत ठेव, मी सर्व काही करेन. मला त्या लोकांसोबत राहायचे नाही, हर्ष रडत म्हणाला. तू काळजी करू नकोस, तू माझा लाडका भाऊ होतास, तू माझा भाऊ राहशील, ठीक आहे? तू आराम कर सीड, माझा एक. त्याने हळूच त्याचा प्लॅन सीडला सांगितला. मग संग्रामने फोन बंद केला आणि खाली बसून विचार करू लागला. हर्ष खरं बोलतोय की खोटं काय माहीत. जसे मला पृथ्वीभाईबरोबर घालवलेले चांगले दिवस आठवतात तसे त्यालाही एकत्र घालवलेले चांगले दिवस आठवत राहतील असतील. हा माणूस नावाचा प्राणी विचित्र आहे. एका बाजूला पप्पा आणि आत्या आहेत ज्यांना पैशाशिवाय काहीच दिसत नाही, आणि दुसऱ्या बाजूला हर्ष आणि मी आहे ज्यांना थोडेसे प्रेम मिळाले त्याचीही कद्र आहे. संग्राम बराच वेळ विचार करत बसला. मग गार वाऱ्याची झुळूक त्याच्या उघड्या अंगावर पडली. तेव्हा त्याला आठवले की त्याने कपडे घातले नव्हते. तो उठला आणि कपडे बदलायला गेला. सलोनी आणि मीना बसून अभ्यास करत होत्या. दुसऱ्या दिवशी पेपर होता. मीनाची आई त्यांच्या खाण्यापिण्याची पूर्ण काळजी घेत होती. त्यांचे दोघींचे पहिले पेपर चांगले गेले होते. आता अजून तीन बाकी होते. सलोनीमुळे मीनाचे पेपर चांगले जात होते, त्यामुळे मीनाचे वडीलही काही बोलत नव्हते. मीना सुहाससोबत फोनवर व्हिडिओ कॉल करत होती. तिची मम्मी यायची तेव्हा ती फोन उलटा ठेवत होती, कारण तिच्या मम्मीने सुहासला पाहू नये. तरीही तिची मम्मी त्यांना ज्यूस द्यायला आली तेव्हा तिने सुहासला पाहिले. ती म्हणाली, हा तर सुहास आहे. सुहास बेटा, तू कसा आहेस? मी ठीक आहे आंटी. तो पण जरा घाबरला होता. मग तो बोलला, सलोनी म्हणत होती की तिला काही प्रश्न समजले नाहीत म्हणून डिस्कस करत होतो. अरे हो बेटा, सलोनी खूप छान मुलगी आहे, ती अगदी मीनासारखी आहे. बेटा तू पण ये कधीतरी. ठीक आहे, चला तुम्ही करा अभ्यास. एवढं बोलून मम्मी निघून गेली तेव्हा तिघांनी एकत्र सुटकेचा निश्वास सोडला. आता ही आशिकी सोडा आणि अभ्यास करा, तुम्ही मलाही फसवलं होतं. सलोनी दोघांना प्रेमाने रागवली आणि अभ्यास करायला लागले. सीडने संग्रामचा एकूण शेवटच्या कॉलनंतर सात तासांनी कॉल केला. तो हर्षच्या समोर होता आणि त्याने हर्षला आधी समजावून सांगितले होते. फोन आल्याबरोबर त्याचे वडील म्हणाले, रेखा आली आहे, पैसेही जमा केले आहेत, कुठे यायचे ते सांगा. पत्ता लिहून घ्या, शाईन कम्युनिटी बिल्डिंग या आणि बाकीचा आम्ही पाहू. सीडने पत्ता सांगितल्यावर हर्ष त्याच्या मागून ओरडू लागला, मला सोडा हा. त्याची किंकाळी ऐकून त्याच्या वडिलांना आणखीनच वेदना झाल्या आणि म्हणाले, आम्ही आत्ताच येतोय, त्याला काही करू नका. रेखाही रडत होती. सीडने घड्याळात वेळ बघितली आणि म्हणाला, ती वीस मिनिटात इथे येतील. तो हर्षला म्हणाला, तुम्ही काळजी करू नका, त्यांच्याकडून सगळी माहिती मी काढून घेईल. जसे भाईने सांगितले आहे तसे मी करेन, हर्ष म्हणाला. पंचवीस मिनिटांनी सीडचा फोन वाजू लागला. त्याने तो उचलला तेव्हा संग्रामचे वडील म्हणाले, हा जी, आम्ही खाली आलो आहोत. सीडने खिडकीतून पाहिलं तर खरोखरच आले होते. त्यांनी आजूबाजूच्या परिसराचा आढावा घेतला की तेथे कोणी पोलीस वगैरे तर नाही ना. पूर्ण विश्वास आल्यावर तो म्हणाला, इमारतीच्या आत या. मग त्याने फोन बंद केला आणि आपल्या माणसांना म्हणाला, खाली जा, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे करा. त्यानंतर चार जण खाली उतरले. त्यांनी संग्रामचे वडील आणि सावत्र आई यांच्या डोळ्यांवर पट्टी बांधली आणि नंतर त्यांना लिफ्टमध्ये नेले. त्याने लिफ्टच्या सर्व मजल्यांचे नंबर दाबले, जेणेकरून त्यांना कळू नये. ही इमारत त्याच्या मित्राच्या मालकीची असून ती सध्या रिकामी होती, त्यामुळे घाबरण्याची गरज नव्हती. काही वेळ त्यांना लिफ्टमध्ये खाली वर केल्यानंतर त्यांनी त्यांना सीडकडे आणले. त्यांना सोफ्यावर बसवले. सीड त्याच्या एका बाजूला बसला होता. तेवढ्यात संग्रामही तिथे आला. सीड उठून त्याला भेटायला येत असताना संग्रामने तोंडावर बोट ठेवले. त्याला गप्प राहण्याचा इशारा केला. सीड खाली बसला. सीडने त्यांना विचारले, आम्ही हर्षला एका अटीवर तुमच्या स्वाधीन करू. संग्रामच्या खोलीत लागलेल्या आगीबद्दल तुम्हाला खरे सांगावे लागेल. निदान मला तरी मला ही तरी मनशांती मिळेल की माझे वडील निर्दोष होते. हर्ष पुढच्या खोलीत होता. तेथे ते स्पीकरवर त्यांचे बोलणे ऐकत होता. आता त्याचं मन त्यांच्यासाठी दुखत होतं की ते दोघेही याच्यासाठी इथे आले होते. बेशक त्यांनी वाईट काम केली, पण त्याला कधीही दुखावले नाही. तो विचार करत असतानाच त्याला आई शारदाची आठवण झाली आणि तीही त्याच्यावर छोट्या इतकेच प्रेम करत होती. ती त्या दोघांना सर्व काही समान द्यायची आणि पप्पांना त्यांना आणि पप्पांनी त्यांना घरातून हकलून दिले. माहीत नाही आहे की नाही, पण मग पप्पा स्वतःच्या स्वार्थासाठी संग्राम भैयावर जास्त प्रेम करायचे आणि मला ओरडायचे. संग्राम भैयानेच त्याच्यावर प्रेम केले आणि त्याची प्रत्येक इच्छा पूर्ण केली. या लोकांनी त्यालाही खूप वेदना दिल्या. त्यांना आनंदी राहण्याचा अधिकार नाही. आम्ही तुम्हाला सगळं सांगू, फक्त हर्षला सोडा प्लीज, त्याचे पप्पा म्हणाले. ठीक आहे, मी सोडतो, पण तुम्ही सगळी कहाणी सांगा, सीड भारी आवाजात बोलला. हा तो काळ होता जेव्हा संग्राम अठरा वर्षांचा होता. आत्तापर्यंत मी त्याची मालमत्ता आणि कंपनी सांभाळत होतो, पण तो आता अठरा वर्षांचा होताच सर्व काही त्याच्याकडे जाणार होतं. त्यामुळे तो अठरा वर्षांचा होताच मी ठरवले की आता तो मेला तर मला सर्व काही मिळेल. स्मिताचा सल्ला होता आग लावायची. संग्रामसोबत त्याचे पुरावे आणि फोटोही जळून टाकावेत अशी तिची इच्छा होती. तिने आणि रेखाने मिळून ही आग लावली आणि नंतर तुझ्या वडिलांना पैसे देऊन स्वतःवर घेण्यास सांगितले.
संग्रामच्या डोळ्यात पाणी येऊ लागलं. त्याने सीडला यांना सीडला त्यांना तिथून घेऊन जाण्याचा इशारा केला. सीडने त्यांना दुसऱ्या खोलीत आणले. मग संग्राम म्हणाला, हर्ष, तू मला सांग यांचे काय करायचे? भाई यांना तुरुंगात पाठव. हे लोक कधी सुधारणार नाहीत. कदाचित तुरुंगात राहून सुधारतील. हर्षने संग्रामचा आवाज ओळखला आणि बोलला. त्याचे वडील त्याचा आवाज ऐकताच त्याच्याकडे धावले, पण हर्षचे बोलणे ऐकून ते थांबले आणि म्हणाले, हर्ष, आम्ही तुझ्यासाठी सर्व काही केले आहे. आता तूच आम्हाला तुरुंगात पाठवत आहेस. पण हर्ष काहीच बोलला नाही. सीडने पोलिसांना फोन करून त्यांच्या रेकॉर्डिंगसह त्यांना अटक केली होती. पोलीस येण्यापूर्वीच त्याने त्यांचे डोळेही उघडले होते. संग्रामने त्यांच्यावर जाळून मारल्याचा आरोप केला होता. संग्रामने हर्षला आपले उरलेले आयुष्य आरामात घालवता यावे म्हणून त्याने आणलेले सर्व पैसे हर्षला दिले आणि त्याला समजावून सांगितले की आधी त्याचे शिक्षण पूर्ण कर आणि त्याला वाटेल तेव्हा त्याला भेटायला ये. मग तो तिथून सीडसोबत निघून गेला. त्याचं मन खूप उदास झालं होतं. त्याला सलोनीला भेटायचं होतं, तिला बघायचं होतं, म्हणून त्याने सीडला पाठवले आणि स्वतः सलोनीच्या कॉलेजमध्ये आला. संग्रामच्या रूपात तो प्रिन्सिपलला भेटण्याचा बहाणा करून तिच्या क्लासजवळून गेला. त्यामुळे सलोनीने त्याला पाहिले. पेपर संपला होता आणि ते लोक फ्री होऊन बोलत बसले होते. मग सलोनी उठली आणि त्याच्या मागे धावली. संग्रामजी, संग्रामजी, ती त्याच्या मागे धावत त्याला हाक मारत होती. संग्रामला खूप दिवसांपासून हा आवाज ऐकायचा होता. आता तो ऐकून तो तिथेच थांबला. तो तिला जवळ येताना पाहत होता तेव्हा सलोनी त्याच्याकडे बघत त्याच्यासमोर उभी होती. ती हळूच म्हणाली, तुम्ही कसे आहात? कथा आवडल्यास लाईक, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Yeah.